मध्ये काल दिवसा ढवळ्या एका तरुणीची निर्घृण हत्या करण्यात आली. या हत्या प्रकरणी आरोपीच्या फाशीसाठी प्रयत्न करणार असल्याचं भाजपा प्रवक्ता Chitra Wagh यांनी म्हटलेलं आहे. काल वसईमध्ये सकाळी साडेआठच्या सुमारास एका तरुणीची निर्घृण हत्या करण्यात आली. तिच्यावर लोखंडी पाण्याने वार करून तिची हत्या करण्यात आली आहे आणि यावेळी आरोपीला फाशी मिळावी, त्याच्या फाशीसाठी प्रयत्न करणार असल्याचं Chitra Wagh यांनी म्हटलंय. Chitra Wagh यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
समर्थन कुठल्याच गोष्टीला नाही, शिक्षा तर शंभर टक्के होणार. याच्यामध्ये या घटनेमध्ये स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी, गृहमंत्री, राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी यांनी या प्रकरणामध्ये लक्ष घातलंय. अ, कमिशनर साहेबांशी ते बोलले, संबंधित अधिकाऱ्यांनाही सूचना दिल्या आहेत. सकाळी मी डीसीपी मॅडमनाही भेटले. त्याच्यामुळे सुटणार नाही, चांगल्यात चांगला वकील देऊ, फाशीची शिक्षाही होईल. ही घटना होत असताना ही दिवसा झालेली घटना आहे आणि त्यावेळेला लोकांनी बघ्याची भूमिका घेतली, हे मात्र फारच दुर्दैवी आहे.